अमेरिकेमध्ये निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. उमेदवारांनी त्यांच्या प्रचारसभा जोरात चालू ठेवल्या आहेत आणि अशातच अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतील रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती पेनिसिल्व्हेनिया या ठिकाणी सायंकाळी 6:30च्या दरम्यान, म्हणजेच भारतीय वेळेनुसार रविवारी पहाटे 4च्या दरम्यान गोळी झाडून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. संपूर्ण वृत्तांत काय आहे थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. अमेरिकेतील पेनसिल्व्हेनिया राज्यातील बटलर या शहरामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचार रॅली आयोजित केली होती. या रॅलीनंतर ते प्रचार सभेसाठी स्टेजवरती गेले आणि समर्थकांना ते संबोधू लागले. अशातच गोळीबाराचा आवाज कानी आला. सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला आणि डोनाल्ड ट्रम्प काही कळण्याच्या आत कानाला हात लावत ते खाली बसले. ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प हे उठले त्यावेळेस सर्वांना दिसले ते त्यांच्या उजव्या गालावरती असलेले रक्ताचे डाग किंवा रक्ताचे ओघळ. काही समजण्याच्या आत ही सर्व घटना घडून गेली होती आणि या सर्व घटनांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना दिसतोय. ही घटना घडल्यानंतर सुरक्षा रक्षक जेव्हा व्यासपीठावरून डोनाल्ड ट्रम्प यांना कडक सुरक्षेच्या पहारामध्ये व्यासपीठावरून गाडीमध्ये घेऊन जात होते, त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी हाताची मुठी आवळत सर्वांना लढत राहू असा संदेश देत ते गाडीजवळ गेले. अशातच कडक पहारा असताना ही घडलेली घटना सर्वांना चकित करून सोडणारी होती. सुरक्षा रक्षकांनी हल्लेखोराचा त्या क्षणी डोक्यात गोळी घालून खात्मा केला. एवढ्या कडक पहाऱ्यानंतर सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती हल्ला करणारा हा हल्लेखोर नेमका आहे कोण, ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. समोर आलेल्या माहितीनुसार हल्लेखोराचं नाव थॉमस मॅथ्यू क्रूज असं असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्याचं वय 20 वर्ष इतकं आहे आणि समोर आलेल्या माहितीनुसार तो डोनाल्ड ट्रम्प यांचा समर्थक असल्याचंही बोललं जाते. त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पक्षाच्या गटाला $15ची मदत केल्याची किंवा ही देणगी दिल्याची सुद्धा घटना समोर आलेली आहे. हल्लेखोरांनी हल्ला करण्यासाठी AR-15 या रायफलीचा वापर केला आहे, तर 450 फुटाच्या अंतरावरून त्यांनी डोनाल्ड ट्रम्प याच्यावरती गोळी झाडली आहे. या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. या हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे सुरक्षित असून त्यांना आता रुग्णालयातून सुद्धा सोडण्यात आलेलं आहे. पण झालेल्या या घटनाचा जगभरातील दिग्गज नेत्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आहे. अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस, माजी राष्ट्राध्यक्ष Barack Obama, George W Bush यांनी या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे. माझे मित्र डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती झालेल्या हल्ल्याने अत्यंत चिंतित आहे. या घटनेचा मी तीव्र निषेध करत आहे. राजकारण आणि लोकशाहीत हिंसेला स्थान नाही, ते लवकरात लवकर बरे व्हावे हीच इच्छा, या शब्दामध्ये नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या घटनेवरती डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणाले, मी युनायटेड स्टेट सिक्रेट सर्व्हिस आणि सर्व कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांचे आभार मानतो. रॅलीत मारल्या गेलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाप्रती आणि गंभीर झालेल्या कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करतो. आपल्या देशात अशी घटना घडणे दुर्दैवी आहे. अशा शब्दामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. पण या सर्व घटनाचा अमेरिकेतील निवडणुकांमध्ये काय परिणाम होईल याच्यावरती आपण थोडक्यात नजर फिरवूया. झालेल्या हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्यावेळेस त्यांना सुरक्षा रक्षक सुरक्षितरित्या गाडीजवळ घेऊन जात होते, त्यावेळेस त्यांनी समर्थकांकडे बघत स्वतःच्या हाताच्या मुठी आवळत और भी लढेंगे टाईप ॲक्शन दिली आणि या त्यांच्या कृतीला त्यांचे जे समर्थक सभेसाठी आले होते त्यांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन दिलं. त्यामुळं लोकांची, जनतेची, समर्थकांची एक भावनिक साथ डोनाल्ड ट्रम्प यांना या निवडणुकांमध्ये मिळू शकते आणि याचा या निवडणुकांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना चांगला फायदा होऊ शकतो असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे सध्या प्रकाश झोतामध्ये आहेत. जगभरातल्या प्रत्येक न्यूज चॅनलवरती, प्रत्येक वृत्तपत्रामध्ये ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्याचेच वृत्त सध्या सगळीकडे पाहिले जात आहेत किंवा त्याचीच चर्चा सगळीकडे होत आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती डोनाल्ड ट्रम्प हे प्रकाश झोतात आलेले आहेत आणि याचा त्यांना या निवडणुकीमध्ये नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या घटनेनंतर शंकेची सुई फिरली आहे ती जो बायडन यांच्यावरती. त्यामुळं निवडणुकांचं चित्र, प्रचारांचं स्वरूप संपूर्ण बदलल्याचं सध्या म्हटलं जातंय. आणि या सगळ्यामध्ये दबक्या आवाजात एक सूर उमटला जातोय, तो म्हणजे हा हल्ला खरंच डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती झाला आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी तो हल्ला स्वतःच त्यांच्यावरती करून घेतला आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतंय की हा हल्ला खरंच डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती झाला आहे की त्यांनी तो प्रकाश झोतात येण्यासाठी स्वतःच घडविलेला आहे? तुमचं मत नक्कीच कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.